मित्रांनो नमस्कार, मी डॉ.दीपक जगताप आणि आपण पाहताय पण मतदारांना काय वाटतं. आज मी ज्या विषयावर बोलणार आहे तो विषय आहे, पुन्हा एकदा आम्ही चहापानावर बहिष्कार घातला. पुन्हा एकदा चहापानावर बहिष्कार घातला ही ओळ याच्यासाठी आहे की आजपासून महाराष्ट्राच्या विधानसभेचं पावसाळी अधिवेशन सुरू झालं. प्रथेप्रमाणे प्रत्येक अधिवेशनाच्या आदल्या दिवशी मुख्यमंत्री जो पक्ष सत्तेवर आहे त्या पक्षातले त्यांचे सगळे सहकारी मंत्रीगण, सगळे आमदार, सगळ्या राज्यभरातले आमदार, विरोधी पक्षातले नेते, विरोधी पक्षातले सगळे आमदार या सगळ्यांना चहापानाला बोलवतात. खरं तर चहापानाला जायला हवं, कारण अधिवेशनाची आपण सुरुवात करतोय तर मुख्यमंत्र्यांनी तो पदसिद्ध आपल्या राज्याचा प्रमुख या नात्यानं आपल्याला बोलवलेलं असतं. ह्या खरं तर अशा मॅनर्सच्या गोष्टी असतात म्हणायला हरकत नाही, परंतु गेली कित्येक अधिवेशनं मागच्या, म्हणजे सरकार कुठलंही असो, भाजपा सरकारच पाहिजे असंही नाही, काँग्रेसचं सरकार होतं त्यावेळेस भारतीय जनता पार्टी चहापानावर बहिष्कार घालायचे, शिवसेनेचं होतं त्यावेळेस इतर राष्ट्रवादी आणि काँग्रेस पक्ष त्याच्यावर बहिष्कार घालायचे. ही परंपरा वर्षानुवर्ष अबाधित आहे. आणि मग म्हणायचं महाराष्ट्राच्या संस्कृतीला हे शोभणारं नाही. कुठलीही एखादी घटना घडली की मग लगेच महाराष्ट्राची संस्कृती अशी नाही, फुले शाहू आंबेडकरांच्या संस्कृतीला हे शोभणारं नाही. त्यावेळेस सगळे राष्ट्रपुरुषांचे सगळ्यांची आठवण होते, पुरोगामी महाराष्ट्राला हे अजिबात शोभणारं नाही. किती गोंडस वाक्य सहजासहजी ही नेते मंडळी, मंत्री लोक वापरतात आणि आपण मात्र वेड्यासारखं हे टीव्हीवर बघत असतो. आपण भोळे लोक आहोत, आपल्याला काय माहिती तिथे काय करतात, हे काय करतात म्हणजे कोणीच सिरियस नाहीये, सत्ताधारी पण नाही, विरोधी पक्षातले नेते सुद्धा नाहीत. विरोधी पक्षामध्ये काँग्रेस असू द्या, राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार गट, उद्धव ठाकरे शिवसेना, त्याबद्दल तर काही बोलण्याचं म्हणजे काही ठेवलेलंच नाहीये त्यांनी. कुठलाही विषय गांभीर्यानं हाताळतील अशी परिस्थिती नाही. गृह खात्याची कामगिरी बघा किंवा शेतीमालाचे भाव बघा, दुधाच्या दराच्या बाबतीतले प्रश्न आहेत. मराठा आरक्षणाचा मनोजदादा जरांगे यांनी मराठा आरक्षणासाठी जवळजवळ प्राणांतिक उपोषण किती वेळा केलं आठवून बघा.
ज्यावेळेस मराठा एकत्र होतो, लाखोच्या संख्येनं मोर्चे निघतात, त्यावेळेस मग दूत म्हणून कधी गिरीश महाजन येतात, कधी एकनाथराव शिंदे फोन करतात, एकनाथराव शिंदे भेटायला येतात. पण ही लोकं खरंच या सगळ्या बाबतीमध्ये सिरियस आहेत का, हा तुमच्या माझ्यासारख्या सर्वसामान्य माणसाला प्रश्नच पडतो. कारण सुरुवातच चहापानाला बहिष्कार घालण्यापासून. का बहिष्कार घातला? तर शाळेमध्ये हिंदी सक्तीची करावी हा अध्यादेश काढण्याचं चाललं होतं किंवा तो विषय असावा अभ्यासामध्ये, पहिलीपासून हिंदी असावी. आता हिंदी ही तसं बघितलं तर आपली राष्ट्रभाषा आहे, मातृभाषा आपण मराठीमध्ये बोलतो, महाराष्ट्रामध्ये आपला जन्म झाला म्हणून आपण बहुसंख्य महाराष्ट्रातली जी जनता आहे मराठी बोलते. पण मग हिंदी नको, इंग्रजी नको, हे विषय ओघानं कोणी म्हणतं पाचवी नंतर घ्या. अजितदादा म्हणाले की पाचवी नंतर हिंदी आपण घेऊया, हरकत नाही. म्हणजे त्या विषयावर चर्चा तर करा ना, सभागृहामध्ये बसून चर्चा करा, चर्चा आणि मग मोर्चा त्याला प्रतिकार करण्यासाठी. मग मराठीचं सगळं जे ज्यांच्या खांद्यावर धुरा आहे मराठी माणसाची, अशा दोन्ही सेना एकत्र येणार याच्या पण चर्चा सुरू झाल्या. उद्धवसाहेब ठाकरे आणि राज ठाकरे त्यांची महाराष्ट्र नवनिर्माण सेना एकत्रपणे मोर्चा काढणार आणि मराठीच्या मुद्द्यावरून सरकारला घेरणार. आणि शेवटी सरकारनं तो अध्यादेशच मागं घेतला. प्रस्ताव एखादा मांडणं, एखादा विषय मांडणं आणि तो मागं घेणं याच्यामध्ये नवीन असं काहीच नाही आहे, नवीन असं काहीच नाही त्याच्यामध्ये. शेतकऱ्यांसाठी इतकं बहुउपयोगी धोरण, नवीन शेतकरी कायदे किंवा नवीन शेतकऱ्यांसाठी सुधारणा पंतप्रधान नरेंद्र मोदींनी मागच्या त्यांच्या टर्ममध्ये आणल्या होत्या. पण काय झालं, तो ठराव मागं घ्यावा लागला. का मागं घ्यावा लागला? तर सिंघू बॉर्डर जी आहे हरियाणा आणि पंजाबमधून दिल्लीमध्ये प्रवेश करण्याची, त्या बॉर्डरवर शेतकऱ्यांचे नेते आणि विशेषतः हरियाणा आणि पंजाबचे शेतकरी त्या बॉर्डरवर जाऊन बसले. त्याच्यानंतर हळूहळू हरियाणाचे शेतकरी कमी झाले, फक्त पंजाबचे शेतकरी राहिले. त्याच्यामध्ये हळूहळू खलिस्तानचे झेंडे घेऊन लोक उतरले. म्हणजे एखाद्या आंदोलनाला कसं चिघळवायचं किंवा त्याचं वळण कसं बदलायचं ही नेते मंडळी त्याच्यामध्ये फार पारंगत आहेत सगळी लोक. मोदींचं काय केलं, मोदींनी ते कायदे मागं घेतले. त्या कृषी मंत्र्यांना सांगितलं की हे कायदे मागं घ्या, कारण त्याच्यामध्ये अक्षरशः आपण टीव्हीवर बघितले ना, त्या बॅरलच्या बॅरल भरून दारू तयार केली जात होती, बॅरलमध्येच डायरेक्ट दारू ओतली जात होती आणि त्याच्यातून वितरण. म्हणजे खरे हाडाचे शेतकरी राहिले बाजूला, आणि तिथं वेगळाच कार्यक्रम सुरू झाला. मोदींनी, तुम्हाला आठवत असेल, मोदी पंजाबच्या दौऱ्यावर गेलेले असताना एका ब्रिजवर पुढच्या बाजूला शेतकऱ्यांचा मोर्चा होता आणि मागच्या बाजूने सुद्धा शेतकरी शिरले आणि मोदींच्या जीविताला धोका, म्हणजे मोदी पंतप्रधान एक व्यक्ती म्हणून सोडून द्या, परंतु भारताच्या पंतप्रधानांच्या जीवाला धोका निर्माण होईल अशी कृती घडलेली होती त्या पुलावर. त्यांचे जे कमांडोज होते ते तातडीनं पटापटापटा गाडीतनं उड्या मारल्या त्यांनी आणि शस्त्र रोखली होती. आणि मग यू टर्न मारून मोदींचा दौरा ज्या ठिकाणी होता त्या ठिकाणी ते गेले. परंतु अशी कोंडी करण्याचा सुद्धा प्रयत्न त्यावेळेस झाला होता. देशामध्ये सध्या काय चाललंय, जगामध्ये सध्या काय चाललंय? भारत पाकिस्तान युद्ध नुकतंच पार पडलं. ऑपरेशन सिंदूर एवढा मोठं कारवाई, सैन्य कारवाई भारतानं पाकिस्तानवर केली आणि त्याच्यामध्ये जो करायचा आवश्यक होता तो विनाश त्यांनी केला आणि तिथून युद्धाला पूर्णविराम दिला. मग त्याच्यावर वेडीवाकडी विधानं सगळ्यांची करून झालेली आहे. तो युद्धविराम झाला, परंतु ऑपरेशन सिंदूर थांबलेला आहे असा त्याच्यातला भाग नाही. त्याच्या पाठोपाठ इराण आणि इस्रायल प्रचंड मोठं संकट निर्माण झालं होतं इराण इस्रायल युद्धाचं. आणि 12 दिवस चाललेलं युद्ध अचानकपणे डोनाल्ड ट्रम्प यांनी काय मध्यस्थी केली किंवा दबाव आणला, दडपण आणलं, काय झालं असेल ते झालं असेल, परंतु त्या युद्धाला सुद्धा स्वल्पविराम मिळाला. इराण जो अखिल मानवजातीच्या दृष्टीनं धोकादायक अशी अण्वस्त्र, ॲटम बॉम्ब, अणुबॉम्ब बनवण्याचा कार्यक्रम जो हाती घेतला होता, ती जी ठिकाणं होती इराणमधली, त्याच्यावर अमेरिकेनं सुद्धा बॉम्ब टाकून ती उद्ध्वस्त केली. त्यांचं युरेनियम तिथून गायब झाल्याचं नंतर कळालेलं आहे. म्हणजे इस्रायलच्या मोसाद जी संघटना आपण जी जगात भारी समजतो, त्या इस्रायलच्या मोसाद ही गुप्तचर संघटना जी मानली जाते जगातली नामवंत, त्याला सुद्धा खरं तर हे इराणचं सुद्धा डोकं नव्हतं, हे रशियाचं डोकं होतं. रशियानं बरोबर तिथून तो माल युरेनियम जो होता ते गायब करायला मदत केली. कुठल्याही सॅटेलाईटला कळालं नाही ते कुठं ठेवलं, काय झालं त्या युरेनियमचं. परंतु जागतिक पटलावर वातावरण काय आहे? आपण इंडस वॉटर ट्रीटी बंद केली आणि त्यामुळे पाकिस्तानला जाणारं पाणी भारताच्या सिंधू नदीमधून, चिनाब वगैरे या नद्यांमधून जाणारं पाणी पाकिस्तानला बंद केलेलं आहे. त्यामुळे जागतिक वातावरण काय आहे, आपल्या देशाबरोबरचं वातावरण काय आहे, कारण याचे पर्कशन्स, याचे पडसाद हे कुठेतरी सिन्सिअरली आपली जी मंत्री लोक काम करतात, विधिमंडळामध्ये जी लोक जाऊन काम करतात, यांच्यामध्ये उमटणं अपेक्षित आहे की नाही?
कारण जे पहलगामला हल्ला झाला तो हल्ला पहलगाममध्ये किंवा जम्मू आणि काश्मीरमध्ये अतिरेकी कारवायांनी काश्मीरी जे पंडित होते, जे ब्राह्मण समाज होता, त्याला अक्षरशः जम्मू काश्मीर 90च्या दशकामध्ये सोडून पळून जावं लागलं त्या लोकांना. त्याच्या पाठोपाठ जर काही दहशतवादांचा मारा जर झाला असेल, दहशतवाद्यांनी जो हल्ला केला असेल तर तो मुंबईवर केलेला आहे. पर्यायानं सगळ्या देशाची आर्थिक राजधानी मुंबई आहे, त्या मुंबईवर हल्ले किती झाले? अजमल कसाबनं केलेला हल्ला असेल, मुंबई ट्रेन बॉम्बलास्ट 1992 साली सिरियली ट्रेनमध्ये झालेले बॉम्बलास्ट असतील. या सगळ्या गोष्टींच्या पार्श्वभूमीवर आपली नेते मंडळी, मग ती सत्ताधारी पक्षातली असू द्यात किंवा विरोधी पक्षातली असू द्यात, ही कितपत गांभीर्यानं याच्याकडे बघतात? चहापानावर बहिष्कार घालणे आणि मग फुले शाहू आंबेडकरांच्या महाराष्ट्राला हे शोभणारं नाही वगैरे हे पालुपद आपण प्रत्येक वेळेस जोडतो. परंतु खरंच आपण त्या फुले शाहू आंबेडकरांच्या उक्तींवर विश्वास ठेवून चालतो का? आणि पुरोगामी पुरोगामी महाराष्ट्र म्हणतो तो महाराष्ट्र खरोखरच पुरोगामी आहे का? हा प्रश्न तुमच्या माझ्यासारख्या सर्वसामान्य मतदारांना नक्कीच पडलेला आहे. कारण याच्यामध्ये कुठल्याही प्रकारचं मराठा आरक्षणासारखा विषय असेल, शेतकऱ्यांची आता नुकतीच जी गारपीट, कारण अवकाळी पाऊस मे महिन्यातच मान्सूनचा पाऊस जसा सुरू व्हावा तसं 15 मे पासून महाराष्ट्राच्या बहुसंख्य परिसरामध्ये गारपीट पण झाली, जोरदार पाऊस पण झाला. त्याच्यामुळे शेतीचं काही हंगाम म्हणजे पावसाळी हंगाम सुरू होण्याच्या अगोदर जी मशागत करायला हवी होती ती करायला सुद्धा शेतकऱ्यांना वेळ मिळाला नाही. आणि जी पिकं शेतामध्ये होती, मग तो आंबा असेल, डाळिंब असेल, याचं अतोनात नुकसान झालं, दुधाच्या दरवाढीच्या संदर्भामधले प्रश्न आहेत किंवा आपल्या वैष्णवी हगवणेचं हत्याकांड झालं. एकंदरीत पुण्यामध्ये रोज उठसूट सततच त्या हिट अँड रनच्या केसेस घडत आहेत किंवा कोयता गँगचा उन्माद सगळीकडे बघायला मिळतो. तर या ज्या गोष्टी आहेत याच्यावर आपण लक्ष देणार आहोत की नाही? आपल्या राज्याच्या सुरक्षिततेच्या बाबतीमध्ये आपण मुख्यमंत्र्यांना, मुख्यमंत्री म्हणजे पर्यायानं गृहमंत्री देवेंद्र फडणवीस यांना तुम्ही काय प्रश्न विचारणार आहात, याची काय तयारी आहे? चहापानाला जावं ना, चहापानाला एक राजशिष्टाचार, कारण मुख्यमंत्र्यांकडे चहापान म्हणजे ते काय मुख्यमंत्र्यांच्या घरामध्ये आपण नॉर्मली जातो आणि आमच्या घरी तुम्ही आलात तर आमची बायको तुम्हाला चहा करून आणून देईल, तसा चहापाण्याचा कार्यक्रम नसतो ना, तो राजशिष्टाचार असतो.
त्यामुळे त्याला त्याचं वजन जे आहे राजशिष्टाचार म्हणून, तर या चहापानाला जायला काहीच हरकत नसते. परंतु प्रत्येक अधिवेशनामध्ये मुख्यमंत्र्यांच्या चहापानावर विरोधी पक्षांनी बहिष्कारच टाकायचा हे जर अगदी अंडरलाईन करून टाकलं असेल, आणि हे गेले अनेक वर्ष अनेक पंचवार्षिक जी जी सरकार होऊन गेली त्या सगळ्या सरकारांच्या बाबतीमध्ये जर घडत असेल, तर मला असं म्हणायचं आहे की मुख्यमंत्र्यांनी चहापाण्याचा कार्यक्रम ठेवायचाच कशाला? कारण ह्या सगळ्याचाच जर आपण फार्स करणार असू, मग त्याच्यामध्ये सत्ताधारी सुद्धा आले, विरोधी पक्षातले सुद्धा नेते मंडळी आले, या सगळ्यांनी कुठेतरी सिरियसली सिन्सिअरली या गोष्टींवर विचार करणं आवश्यक आहे असं मला प्रांजळपणानं माझं मत व्यक्त करावं असं वाटतं. आणि बहुसंख्य माझ्यासारखी सर्वसामान्य लोक ज्यावेळेस आपण मतदान करतो की बाबा हां ठीक आहे, तुम्ही हे राज्य चालवा, राज्य चालवा, तर राज्य चालवायचं म्हणजे बाकीची सगळी जनता हवालदिल आहे, भ्रष्टाचारानं कळस गाठलेला आहे, सुरक्षिततेच्या बाबतीमध्ये हाहाकार उडालेला आहे, पावसा पाण्यामुळं शेतकऱ्यांचं अतोनात नुकसान झालेलं आहे, दुधाच्या दर योग्य नसल्यामुळं शेतकरी चिंतेमध्ये सापडलेला आहे, जनावरं पोसणं पाळणं अत्यंत जिकिरीचं होऊन बसलेलं आहे, शेतीमालाच्या हमीभावाच्या बाबतीमध्ये दरवर्षीची बोंबाबोंब तुमची ठरलेली आहे. याच्यातून आमच्यासारख्या सर्वसामान्य कष्टकरी जो वर्ग आहे याला दिलासा मिळेल असं आपण नक्की विधानसभेमध्ये बसून, विधिमंडळामध्ये बसून, मग ती विधान परिषद सुद्धा त्याच्यामध्ये आली, याच्यामध्ये बसून आपण काय विचारमंथन करणार आहात याबद्दल खरं तर बोलणं सगळ्यांकडून आम्ही ते ऐकायला उत्सुक असतो. तुम्ही चहापानावर बहिष्कार घातला आणि ह्यानं ह्याचं वाभाडं काढलं आणि त्यानं त्याचं वाभाडं काढलं, या गोष्टींमध्ये आमच्यासारख्या सर्वसामान्य लोकांना यत्किंचितही इंटरेस्ट आता उरलेला नाही. हे फक्त देवाभाऊ असतील, अजितदादा असतील, एकनाथराव शिंदे साहेब असतील, उद्धवसाहेब ठाकरे असतील, शरद पवार गटाची जी काही नेते मंडळी आहेत ही सगळी मंडळी असतील, काँग्रेस पक्षाचे विजय वडेट्टीवार वगैरे, या सगळ्या लोकांनी आमच्या तोंडाकडं अगोदर बघावं आणि त्याप्रमाणे अधिवेशन आपलं योग्य प्रकारे हाताळावं, योग्य प्रकारे सरकारला कात्रीत पकडण्याचा प्रयत्न करावा, योग्य प्रकारे सर्वसामान्य माणसाला न्याय देण्याच्या दृष्टीनं आपण या सगळ्या गोष्टींकडं प्रत्येक क्षण, कारण कोट्यावधी रुपये त्या अधिवेशनावर खर्च होतो, प्रत्येक क्षण हा आरडाओरडा करून आणि विधानसभेमधून बाहेर निघून जाणे आणि पायऱ्यांवर जाऊन आंदोलन करणे याला कुठल्याही प्रकारे अशा प्रकारे कायदे होत नसतात. कायदे हे चर्चेनं, विधानमंडळामध्ये ज्या चर्चा होतात त्याच्यातून कायदे निर्माण होत असतात. तर या चर्चांमध्ये विरोधी पक्ष नेते म्हणून सुद्धा किंवा विरोधी पक्षातले आमदार म्हणून सुद्धा सगळ्यांनी 100% उपस्थित राहणं आणि प्रत्येक चर्चा गांभीर्यानं घेणं, गांभीर्यानं त्याच्यावर विचारविनिमय करणं आणि आमच्यासारख्या सर्वसामान्य लोकांच्या जीवनामध्ये काहीतरी नवीन आशेचे किरण आपल्याकडून दिसावेत एवढीच अपेक्षा या प्रसंगी व्यक्त करतो आणि थांबतो. धन्यवाद.